खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
नुकतंच विवाहबद्ध झालेलं हे जोडपं एकमेकांकडे खाऊ का गिळू या नजरेने बघत होतं. त्याच रागात तपस्या तो लेहंगा उचलून सरळ आत निघून गेली. समरजितला मात्र आता फक्त चक्कर यायची बाकी राहिली होती. ए भावा, माझं ना आता डोकं गरगरतंय. हे नक्की काय सुरू आहे मला खरंच कळेल का? तो इन्स्पेक्टर काय बडबडून गेलाय आणि ही पोरगी लग्नाला तयार झालीच कशी? समरजितने पुढे होऊन मनातल्या सगळ्या शंका बोलून दाखवल्या. ते सगळं सांगतो नंतर. मला सांग, लग्नाचे सगळे फोटोज नीट क्लिक झालेत? हो रे बाबा, फोटो आणि व्हिडिओ सगळं व्यवस्थित आहे. हम्म, गुड. आता या गुरुजींना त्यांची दक्षिणा दे, मी आलोच. सम्राट सुद्धा तपस्याच्या पाठोपाठ आत निघून गेला. इथे समरने स्वतःच्या केसातून अस्वस्थपणे हात फिरवला. जे सगळं चाललं होतं ते त्याच्या आकलन शक्तीच्या पलीकडे गेलं होतं. इकडे तपस्या रूममध्ये पोहोचलीच होती. तितक्यात तिच्या पाठोपाठ तो सुद्धा आत आला. झालंय ना आता सगळं तुझ्या मनासारखं? मग काढ हे आता. तिने समोरच्या भिंतीकडे बोट दाखवलं. त्याने गालात हसून त्या दिशेला पाहिलं तर एक टाइम बॉम्ब फिट केलेला होता. काही तासांपूर्वीचा फ्लॅशबॅक. तू माझ्यासोबत लग्नासाठी जबरदस्ती करू शकत नाहीस.
वेडी आहेस का ग तू जरा? मी मगाशीच बोललो ना तुला की मला तुझ्यावर जबरदस्ती करायला आवडत नाही आणि हे लग्न पण काही जबरदस्तीने होणार नाहीये. तू अगदी स्वखुशीने माझ्याशी लग्न करशील आणि आज तो जो कोणी आहे तो इथे आला जरी ना तरी तू त्याच्यासोबत न जाता माझ्यासोबत इथे येशील, ते पण स्वखुशीने. ढोसून आलायस का? अगदी तोंडाला येईल ते बरळतोयस. तुझा प्रॉब्लेम काय आहे माहितीये? तू स्वतःला जितकी हुशार समजतेस ना तितकी तू नाहीयेस, आणि मला जितका हरामी तू समजतेस ना मी त्याच्या दहा पटीने जास्तीचा हरामी आहे. तुझं हे रिकाम्या खोक्यासारखं डोकं जिथे विचार करणं थांबवतं ना तिथून पुढे माझे विचार सुरू होतात. तुला नक्की काय म्हणायचंय? एक मिनिट थांब, सांगतोच. त्याने खिशातून एक टाइम बॉम्ब बाहेर काढला आणि तिचे डोळे जागीच मोठे झाले. हे काय करतोयस तू? काय नाही ग, थोडासा टाइमपास करतोय. तो मागे फिरला आणि त्याने तो टाइम बॉम्ब समोरच्या भिंतीवर फिक्स केला. ती तर अजूनही शॉकमध्येच उभी होती. हा, तर आता आपण एक छोटासा खेळ खेळणार आहोत. I hope यात सुद्धा तू अगदी आनंदाने सहभागी होशील. बरं तर जिथे आपण उभे आहोत ना ती एक जुनी बिल्डिंग आहे. तसा हा माझा खूप जुना अड्डा आहे, पण त्याच्या आजूबाजूला जी लोक राहतात ते खूप गरीब, दुबळे आणि परिस्थितीने अगदी ग्रासलेले लोक आहेत. बिचारे कसे बसे इथे गुजारा करतात आणि त्यांच्या घरात छोटी छोटी मुलं पण आहेत. तू हे सगळं मला का सांगतोयस? ती अगदी वैतागली होती. त्या बॉम्बच्या शॉकमधून ती बाहेर सुद्धा आली नव्हती आणि त्यात तो भलतंच काहीतरी बरळत होता.
पूर्ण ऐकून तर घे यार माझं, मध्ये मध्ये डिस्टर्ब करत जाऊ नकोस, नाहीतर मग लिंक तुटते माझी. हां, तर हा जो काही बॉम्ब आहे ना तो दिसायला छोटा आहे पण ॲडव्हान्स आहे. म्हणजे हा जर फुटला ना तर फक्त ही बिल्डिंगच नाही, त्याच्या आजूबाजूचे पाच किलोमीटर पर्यंतचा सगळा परिसर उडेल. आणि असा काही उडेल की इथे कोणाचं साधं एक बोट सुद्धा सापडणार नाही. मला माहितीये तू असं काहीच करू शकत नाहीस, कारण तू हे असं काहीतरी केलंस ना तर यात तू सुद्धा मरशील. मूर्ख आहेस का ग तू? तुला काय वाटतं मी इतक्या सहजासहजी मरेन? आणि तेही तुझ्यासारख्या दगाबाज मुलीसाठी? No ways. आता तुझ्याकडे फक्त दोन पर्याय आहेत. पहिला, चुपचाप माझ्यासोबत लग्न करायचं, आणि दुसरा, तुला आणि तुझ्या त्या येणाऱ्या सो कॉल्ड लव्हरला मी इथे लॉक करून माझ्या माणसांना घेऊन निघून जाईन आणि पाच किलोमीटरचा रस्ता क्रॉस करेन. त्यानंतर मी या बॉम्बचा रिमोट जो माझ्याकडे त्याचं बटन दाबेन आणि त्यानंतर होईल धडाम. तसं पण हा परिसर इल्लीगल कामांसाठी फेमस आहे. यात काही बिचारे गरीब लोक कसे बसे राहतात. पोलीस पण या गोष्टीत फार लक्ष देणार नाहीत. आणि त्यानंतर सगळं संपून जाईल. तुझा हा राग, तुझा माज, तुझा बदला आणि तुझा तो सो कॉल्ड प्रेमी, आणि तुमच्यासोबत मरतील काही गरीब निष्पाप लोक ज्याचा या सगळ्यांशी काहीही संबंध नाहीये, पण तरीही त्यांना फुक्कटचा आपला जीव गमवावा लागेल. आणि या सगळ्याला जबाबदार तू असशील, तुझा हा इगो असेल. तसा तिला दरदरून घाम फुटला. त्याला त्याच्याबद्दल जितकी काही माहिती तिला होती त्यावरून तो हे नक्कीच करू शकतो याची तिला शंभर टक्के खात्री होती. तू इतका निर्दयी असशील असं मला अजिबात वाटलं नव्हतं.
मी नेमका कसा आहे हे कळायला ना तुला सात जन्म घ्यावे लागतील. तेव्हा माझा विचार सोड आणि दोन्हीपैकी कुठला पर्याय निवडायचा त्याचा विचार कर. होपफुली तुझा तो लवर लवकरात लवकर इथे येईल. नाही आला तर चांगलंच आहे, आणि आला तर त्याहूनही चांगलं आहे. पण आता निर्णय तुझा आहे. तो आल्यावर त्याला इथून कसं कटवायचं ते तुझं तू बघ. पण हा, तू माझ्यासोबत लग्न न करता त्याच्याकडे गेलीस तर मात्र इथलं सगळं उद्ध्वस्त होईल आणि या सगळ्याला फक्त आणि फक्त तू जबाबदार असशील.
तो तिला धमकी देऊन सरळ बाहेर निघून गेला. ती मात्र डोक्याला पकडूनच खाली बसली. आता तर तिला स्वतःवरच चीड आली होती. आपण याला इतक्या हलक्यात घ्यायला नको होतं या विचाराने ती स्वतःवरच वैतागत होती. Flashback over. झालंय ना तुझ्या सगळं मनासारखं, मग हे काढ आता. सम्राटने पण गालातच हसून त्या दिशेला पाहिलं तर समोर एक टाइम बॉम्ब होता.
एवढी काय घाई आहे? अजून तर माझ्या काही प्रश्नांची उत्तरं बाकी आहेत. ती एकदा मिळाली की मग मी हा बॉम्ब काढेन.
तिला तर त्याचा जीव घ्यावासा वाटत होता, पण तिचे हात सध्या दगडाखाली होते.
मला सांग, तू त्या शौर्यसोबत कॉन्टॅक्ट कशी करायचीस? तुझ्या मोबाईलमध्ये तर शौर्य नावाचा कोणताही कॉन्टॅक्ट नव्हता. तसे काही कॉन्टॅक्ट केल्याचे मेसेजेसही नव्हते ना तसे काही कॉन्टॅक्ट केल्याचे मेसेजेस होते. मग तुम्ही ते गुंड, तो हल्ला, हे सगळं कसं प्लॅन केलं?
माझ्याकडे अजून एक मोबाईल होता जो मला शौर्याने दिला होता. ते मोबाईल खास स्पेशल फोर्सवाल्यांसाठी डिझाईन केले असतात, त्यांना कोणीही टॅप करू शकत नाही.
बर, मग तो मोबाईल नंतर कुठे गेला?
सांग लवकर, कुठे गेला तो मोबाईल? माझ्याजवळच होता, पण आत्ता कुठे आहे ते माहीत नाही. माहीत नाही म्हणजे? माहीत नाही म्हणजे माहीत नाही. ती अगदी बेफिकीर उत्तरं देत होती. तसा त्याचा संताप झाला. तो रागातच तिच्याजवळ गेला आणि त्याने तिचे केस पकडून क्षणात स्वतःजवळ ओढलं. हा माज आहे ना, माझ्यासमोर दाखवायचा नाही. चुपचाप सांग तो मोबाईल कुठे आहे? तुझ्याच घरात एक मेड होती जी आमच्यासाठी काम करत होती. हॉटेलवरून निघायच्या आधी तो मोबाईल मी तिच्याकडे दिला. चुकलंच माझं. ते पुरावे पण मी तिकडेच द्यायला हवे होते. पण शौर्यला तिच्यावर तेवढा भरोसा नव्हता, म्हणून त्याने पुरावे घेऊन मला स्वतः बोलवलं आणि तिथेच आम्ही चुकलो. म्हणजे ती मेड आता आमच्या घरात नाहीये, बरोबर ना? बरोबर. आणि मुळात ती कोणी मेड नव्हतीच. स्पेशल फोर्समध्ये काम करणारी एक लेडी ऑफिसर होती. मग तरीही तुझ्या त्या शौर्याचा तिच्यावर विश्वास नव्हता? हो, कारण इथे माणसं बदलायला वेळ लागत नाही. सगळे पुरावे मिळाल्यावर त्याचाच फायदा घेऊन जर ती तुझ्याकडे आली आणि पैशांसाठी तिने स्वतःला विकलं तर काय करायचं, अशी त्याला भीती होती. आणि सगळ्यात जास्त विश्वास त्याचा माझ्यावर होता, म्हणूनच त्याने ते सगळे पुरावे घेऊन मला बोलवलं होतं. ग्रेट. सगळ्यात जास्त विश्वास त्याचा तुझ्यावर होता आणि आज तू त्याचाच विश्वासघात केलास. Quite interesting. मिळाली ना तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं? आता तो बॉम्ब काढून टाक. थांब ग, अजून माझे प्रश्न संपले नाहीयेत. मला सांग, त्या गुंडांना देण्याएवढे पैसे कुठून आले? तुझ्याकडे तर दमडी पण नव्हती ना? त्यांना फक्त ऍडव्हान्स रक्कम मिळाली होती जी शौर्यने दिली होती. जसं शौर्यने त्यांना सांगितलं होतं त्याचप्रमाणे त्यांनी सगळं केलं. सीसीटीव्ही समोर सगळं क्लिअर दिसेल असा ड्रामा केला होता. त्यांचं मला मारणं, माझ्या पायावर गोळी चालवणं हे सगळं आमच्या प्लॅनचा एक हिस्सा होता. आणि या हल्ल्यावर तुझा विश्वास बसावा म्हणून त्यांनी तुझी माणसं मारली. आणि हे सगळं त्याच वेळी केलं गेलं ज्यावेळी हेमा तिथे येते, जेणेकरून ही बातमी तुझ्यापर्यंत पोहोचावी.
आणि हे तुला सगळं रिअल वाटावं. पण त्या बिचाऱ्या माणसांना हे माहीत नव्हतं की जे पैशासाठी काम करायला तयार झाले होते त्यात त्यांना स्वतःचा जीव गमवावा लागणार होता. शौर्याला माहीत होतं की तू त्यांना जिवंत सोडणार नाहीस, म्हणून त्याने त्या माणसांना निवडलं होतं जे कुख्यात गुंड होते. शौर्याला पण त्यांचा काटा काढायचा होता, त्यामुळे त्याच लोकांना सुपारी देऊन त्याने एकाच बाणात दोन शिकार केले.
खतरनाक. Hats off to both of you. मानलं मी तुम्हाला दोघांना, पण तू खरंच माझा इतका तिरस्कार करतेस की बदला घेण्यासाठी स्वतःच्या पायावर गोळी झेलायला तयार झालीस. आणि तुझा तो सो कॉल्ड प्रियकर इतक्या सहजासहजी तयार झाला तुला जखमी करायला.
तो नव्हताच तयार, मी स्वतः तयार झाले, कारण मला कसंही करून तुझ्या घरात शिरायचं होतं.
धन्य आहेस तू खरंच.
त्याने सरळ तिच्या समोर हात जोडले. त्यांची प्लॅनिंग जरी फिसकटली असली ना तरी तिच्या हिमतीला तो मनापासून दाद देत होता.
अजून एक प्रश्न. तू म्हणालीस की तू जर्नलिस्ट आहेस, नक्की कुठल्या प्रेससाठी तू काम करतेस? मी तुझी माहिती काढली होती, त्यात तुझ्या जॉबबद्दल मला काहीही कळलं नाही. ते कसं काय?
कारण अजून तरी मी कोणतीही प्रेस जॉईन केली नाहीये. पण हां, काही सिनियर जर्नलिस्ट आहेत जे अननोन नावाने पेपरमध्ये आर्टिकल्स छापतात आणि त्यातूनच समाजातल्या अशा काही लोकांची खरी रूपं बाहेर आणण्याचा प्रयत्न करतात जे स्वतःला सभ्य म्हणून घेतात. अशा एक दोन जणांशी माझी ओळख आहे आणि हे सगळे पुरावे मिळाल्यानंतर तुझे हेच कारनामे त्यांच्या मदतीने मी पेपरमध्ये छापून आणणार होते, जेणेकरून तुझं हे रूप जगाला समजलं असतं.
आता एक शेवटचा प्रश्न. मला सांग, गेल्या एक दीड महिन्यापासून जेव्हा जेव्हा मी तुझ्या जवळ यायचो त्या प्रत्येक क्षणात तू फक्त आणि फक्त तुझ्या बदल्याचाच विचार करत होतीस. एकदाही कधी तुला माझ्याबद्दल कसलीच फिलिंग जाणवली नाही.
त्याने सरळ तिच्या डोळ्यात पाहिलं. ती एकदम शांत झाली.
तिला लगेचच तो शिवांगीचा प्रसंग आठवला. तेव्हा जे काही तिने अनुभवलं होतं ते सगळं रिअल होतं. तिची स्वतःशी बडबड, शिवांगीविषयीचा राग, ती जेलसी, सगळं काही खरं होतं. पण जेव्हा तिला सत्य परिस्थितीची जाणीव झाली तेव्हा मात्र तिने मनातल्या विचारांना कचऱ्यासारखं मनातून बाहेर फेकून दिलं. आजही तो प्रश्न ती स्वतःला विचारत होती की ज्या माणसाने आपल्या आईला मारलं त्याच्यासाठी आपल्या मनात फिलिंग येऊच कशा शकतात? नाही, मी तुझ्यासाठी कधीच काहीही फील केलं नाही. माझ्या मनात तुझ्यासाठी फक्त एकच फिलिंग आहे आणि ती फिलिंग आहे तिरस्काराची. I hate you Mister Samrat Khanvilkar. आणि आपलं लग्न झालंय याचा अर्थ मी आयुष्यभर तुझी गुलाम बनून तुझ्यासोबत राहीन हा गैरसमज डोक्यातून काढून टाक. एक दिवस असा येईल ना की तू स्वतः मला तुझ्या आयुष्यातून दूर करशील, कारण मला स्वतःजवळ ठेवणं म्हणजे स्वतःच्या बरबादीला घरात आसरा देण्यासारखं आहे. आणि तुझी ती सो कॉल्ड आत्या तर ऑलरेडी माझ्यावर खार खाऊन आहे. तू माझ्याशी लग्न केलंय हे समजल्यावर तुमच्या घरात यापेक्षाही जास्त मोठा बॉम्ब फुटेल.
तुला काय वाटलं मी आपल्या लग्नाबद्दल घरी सांगणार आहे आणि तुला त्या घरात घेऊन जाणार आहे? नो वेज बेबी, हा गैरसमज डोक्यातून काढून टाक. आपला संसार हा फक्त आपल्यासाठी आहे, आपल्या दोघांसाठी.
तू ना खरंच खूप हरामी आहेस. आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुला मिळाली असतील ना तर तो आधी बॉम्ब काढून टाक. तुला लाज कशी वाटत नाही निष्पाप लोकांचा जीव घ्यायला? त्याने त्याच्या खिशातून एक छोटासा रिमोट बाहेर काढला. तो रिमोट तिच्या हातात ठेवला.
हे घे आणि बटन दाब.
तशी ती गोंधळून त्याच्याकडे बघू लागली.
बटन दाब ग, मी पण तुझ्या समोरच उभा आहे, बिंदास दाब.
पण तरीही तिची हिंमत होत नव्हती.
यामुळेच तुम्ही लोक मागे राहिलात बघा. जरा म्हणून हिंमत नाहीये तुमच्यात.
त्याने तिच्या हातून तो रिमोट घेतला, त्याचं बटन दाबलं. पण बटन दाबताच त्या बॉम्बमधून एक आवाज येऊ लागला, उल्लू बनाया बडा मजा आया. आधी तर भीतीने डोळे बंद करून तिने कानांवर हात ठेवले, पण तो आवाज ऐकताच तिने गोंधळून त्या दिशेला पाहिलं. तो मात्र तिच्या तोंडाकडे बघून हसत होता.
You know what तपस्या, तुझं त्या शौर्यवर प्रेम नाहीये, कारण प्रेम असण्यासाठी ना विश्वास असावा लागतो आणि तुझा तो विश्वास माझ्यावर आहे. मी सांगितलं आणि तू लगेच माझ्यावर विश्वास ठेवलास. गंमत करत होतो ग मी. बघ, गमती गमतीमध्ये आपलं लग्न सुद्धा झालं आणि मला तू माझ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा दिलीस.
You rascal! तिने रागातच त्याच्यावर हात उचलला आणि त्याने तो हात हवेतच झेलला. तोच हात पकडून त्याने तिला जवळ खेचलं आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला सोडूनही दिलं. ती मात्र पूर्णपणे गोंधळून गेली होती. हे सगळं इतकं पटकन आणि अचानक घडलं होतं की तिला रिॲक्ट करायला सुद्धा वेळ मिळाला नव्हता.
एक सांगू, मला तुझे हे ओठ ना खूप आवडतात. I just love them.
तो बाहेर निघून गेला आणि तो जाताच ती भानावर आली. किती सहजासहजी त्याने आपल्याला मूर्खात काढलं हे समजल्यावर तिची अजूनच चिडचिड झाली. त्याच रागात तिने पायातल्या चप्पल काढल्या आणि दोन्हीही चपला दरवाजाच्या दिशेने भिरकावल्या.